अरे यार, एवढं छान कसं दिसू शकतं कोणी? अरे या बायका कुठे राहिल्या? कार्यक्रमाची वेळ झाली तरी अजून एकीचा पण टप्पाच नाहीये. थांबा, कल्याणीला कॉल करते. हॅलो कल्याणी, कुठे आहेस तू? कार्यक्रमाची वेळ झाली, कुठे आहे तुम्ही लोक?
अगं हो हो, आले आले.
कसली येते जाडी कुठली, हिला तसंच नीट चालता येत नाही. आज काय साडी घालून चालणार आहे?
काय बोललीस?
आई आलीस, किती छान दिसतीयस ग. चल एक सेल्फी काढूया.
अगं बाकीच्या बायका कुठे आहेत?
अगं हात आहे, इडली सांबार चटणीला कॉल कर बरं पहिले. चल चल चल, कॉल कर.
मनीषा,
चल ना यार, कितना लेट हो गया.
कार्यक्रमाची वेळ झाली, किती वेळ काय राहिलं होतं? आवरलं ना?
अरे इसका तो रोज का है. अरे अरे रुक रुक, वो पचास स्टॉल वाली स्वाति का तो कॉल आला.
स्वाती, ए स्वाती.
अगं हो, आले आले.
अगं किती उशीर.
अगं हो, आले. अगं आमच्या ह्यांना ना मी समोरच लागते जेवताना. ते मी समोर नसले ना तर जेवतच नाहीत.
अगं माझा नवरा तर मी नसताना जास्त जेवतो.
अच्छा. अगं त्या दिवशी की नाही प्रतीक्षा भेटली होती.
काय म्हणाली?
अगं मेटर्निटी लीव्हवर आहे वाटतं ती. हा, आणि ना ती सगळ्यांना, आपल्या सगळ्यांना मिस करत होती. काळजीत वाटली ग थोडीशी.
पोस्टपार्टम डिप्रेशन बोलतात त्याला.
पोस्टमार्टम?
अगं पोस्टपार्टम.
पोस्टमार्टम? किसका पोस्टमार्टम?
अरे यार पोस्टपार्टम डिप्रेशन, इसको तो कुछ समझता ही नहीं.
कर यार एन्सायक्लोपीडिया.
चुप कर तू.
ती अरुणा, ती विसर्ग गोकुळ, ती कुठे राहिली? तिला कॉल करा.
अगं अरुणा, झालं की नाही तुझं?
अगं आले आले, फोनला कुलूपच लावते.
फोनला कुलूप?
अगं नाही नाही नाही, चल, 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 चल. अगं बाई,
आता काय राहिलं?
अगं बाई, बंद केला बंद केला. अगं बाई, नथ राहिली वाटतं माझी.
नशीब आज हिने साडी तरी घातली नाही तर.
अगं बाई, राहिलंय वाटतं.
अगं अरुणा, कधी कमी होईल तुझा हा विसरभोळेपणा?
होईल ग, होईल ग. चला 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 चला. आल्या का सगळ्या? हो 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 हो, आलो आलो.
नमस्कार. मुलगी, बहीण, पत्नी, आई पार पाडते मी सर्व भूमिका, पण या भूमिका पार पाडता पाडता मागे राहिली ती माझ्यातील अप्सरा आणि तारका. पण आता थांबायचं नाही. जे जे मन करू, जे जे वाटे मन करू पाही, नात्यातील ती हळुवार गुंफण अजूनही कायम आहे. पण तरी सुद्धा अजूनही जपते मी माझे मन, माझे मन, माझे मन. Thank you.
चल सई चल चल बाई, गौराई आल्यात सोन्याच्या पायी. गौराई आल्यात सोन्याच्या पायी, गौराई आल्यात सोन्याच्या पायी. गौराई तुमची पुण्याई मोठी, चढून यावं अंगण उठी. गौराई तुमची पुण्याई मोठी, चढून यावं अंगण उठी. तुमच्या सांगात लक्ष्मी, तुमच्या सांगात लक्ष्मी. चल सई चल चल बाई, गौराई आल्यात सोन्याच्या पायी, गौराई आल्यात सोन्याच्या पायी. सई बाई सांगू काही देवी अशी पूजिली. सई बाई सांगू काही देवी अशी पूजिली. पती माझा देव राजा स्वर्ग सुख लाजली. पती माझा देव राजा स्वर्ग सुख लाजली. सई बाई सांगू काही देवी अशी पूजिली. माझं सासर सासर भरतो का तू मोठा वाडा. माझं सासर सासर भरतो का तू मोठा वाडा. आंबेराईचं राईचं सुख पिकून आलाय पाडा. आंबेराईचं राईचं सुख पिकून आलाय पाडा. माझं सासर सासर भरतो का तू मोठा वाडा. काकण काकण माझं मोत्याचं काकण. काकण काकण माझं मोत्याचं काकण. नवखणी माडीत हिरव्या साडीत नांदण नांदण मला अंबाबाईची राखण. नवखणी माडीत हिरव्या साडीत नांदण नांदण मला अंबाबाईची राखण. काकण काकण माझं मोत्याचं काकण.
करते वाट. फुगाई फु, फुगाडी फु, फुगाई फु, फुगाडी फु, फुगाई फु, फुगाडी फु. कशी मी नाचू? या गावचा त्या गावचा शिव नाही आला, कोण नाही मला, कशी मी नाचू? कशी मी नाचू? या गावचा त्या गावचा सोना नाही आला, दिलबर नाही मला, कशी मी नाचू? कशी मी नाचू? या गावचा त्या गावचा काकर नाही आला, चुडा नाही मला, कशी मी नाचू? कशी मी नाचू? कशी मी नाचू? का ग का ग माझ्या नंदी भांडतेस का ग? भावाला साड्या करतेस का ग? का ग का ग माझ्या भावजाई झोपतेस का ग? कामाच्या वेळी लपतेस का ग? का ग का ग माझ्या नंदे छळतेस का ग? कामाच्या वेळी पळतेस का ग? का ग का ग माझ्या भावजाई रुसतेस का ग? स्वारीला बघता हसतेस का ग? का ग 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 का ग? घालू पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, माझं सासर सात तालाचं मोठ्या मोलाचं पोरी पिंगा ग पोरी पिंगा, माझ्या घराचा शोभे कळस दारी तुळस पोरी पिंगा ग पोरी पिंगा, माझा सासरा नाही अन्यायी घोर पुण्याई पोरी पिंगा ग पोरी पिंगा, माझी सासू ग छाया आईची शाल मायेची पोरी पिंगा ग पोरी पिंगा. खुर्ची का मिरची घाशील कैशी, खुर्ची का मिरची घाशील कैशी, खुर्ची का मिरची घाशील कैशी, सासू मारीते भलं करीते, नणंद छळीते भलं करीते, नवरा बोलतो भलं करीतो, खुर्ची का मिरची घाशील कैशी, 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 खुर्ची का मिरची घाशील कैशी. घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीव रमू दे, घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीव रमू दे, गडनी घागर फुटिया मागनी मोर धुटिया, गडनी घागर फुटिया मागनी मोर धुटिया. नाचून बाई माझी दमू दे, खेळात जीव रमू दे, नाचून बाई माझी दमू दे, खेळात जीव रमू दे, घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीव रमू दे, घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीव रमू दे.
अरे तुम लोग इसमें जो उखाना लेते हैं ना, कोई ले लो ना.
हा ले ले ना ज्योती, तू ले ले ना.
नाही नाही, मी नाही.
अरे ले ना, ले ना.
अगं घे ग ज्योती.
बर. हिरव्यागार रंगाने श्रावणात सृष्टी सजली, हिरव्यागार रंगाने श्रावणात सृष्टी सजली, राहुल रावांचं नाव घेते मी मंगळागौर पूजली.
वा वा वा, खूप सुंदर, खूप सुंदर, खूप छान.
ए वृषाली, घे ग तू आता नाव.
हो का, ज्योतीने घेतला ना, आता बघ त्याच्यापेक्षा भारीच घेते. मोत्यांचा हार गौराईच्या गळ्यात, मोत्यांचा हार गौराईच्या गळ्यात, निलेश रावांचं नाव घेते सुवासिनीच्या मेळ्यात.
अगं कपडे धुवायचं गाठोड या बरं. आजीबाईचं गाठोड, आजीबाईचं गाठोड, गाठोड्यातून काय काय आणलं? दिरांची बंडी, जाऊबाईंची साडी, आहोंची विजार, बाळाचं टोपडं. आजीबाईचं गाठोड, आजीबाईचं गाठोड, आजीबाईचं गाठोड. तुझी माझी जोडी आपण खेळू होडी, तुझी माझी जोडी आपण खेळू होडी, होडी चालली माहेरला आई बाबांच्या गावाला. तुझी माझी जोडी आपण खेळू होडी, तुझी माझी जोडी आपण खेळू होडी, तुझी माझी जोडी आपण खेळू होडी. अगं खेळत बसू नका, धुणं धुवायचंय. हा सगळी कामं करा बरा, छान करा ग थोडस, सासरी आल्यावर करावंच लागतं. धू बाई धू, धुणं धू, धू बाई धू, धुणं धू, सासूचं धू, सासऱ्यांचं धू, पटकन धू, धू बाई धू, धुणं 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 धू.
बाई ग, कंबर दुखायला लागली धुणं धुवून. चला आता ताम तवली खेळूया. चला चला चला.
छान करा हा. ताम तवली तवली तवली, कंबर लवली लवली तुम. ताम तवली तवली तवली, कंबर लवली लवली तुम. ताम तवली तवली तवली, कंबर लवली लवली तुम. अगं भाज्या आहेत त्या निवडायच्या आहेत. सगळी कामं अर्धवट सोडून खेळत बसू नका बरं. आवळा वेचू का कवळा वेचू, आवळा वेचू का कवळा वेचू, आवळा कवळ्याचा पाला वेचू, पडवळ वेचू की भेंडी वेचू, पडवळ भेंडीची भाजी वेचू, आवळा वेचू का कवळा वेचू, आवळा वेचू का कवळा वेचू, आवळा वेचू का कवळा वेचू.
अगं अडवळगुम पडवळगुम करायचं राहिलंच.
आडवळ घुम पडवळ घुम, पडवळाच्या वेलीवर पाय कसा देऊ, पाय कसा देऊ, आडवळ घुम पडवळ घुम, आडवळ घुम पडवळ घुम, आडवळ घुम पडवळ घुम.
ए चला ग, आपण चिकन सुपारी खेळूया.
ए नाही हा, गरगरेल मला.
अगं गरगरायला तो काय पिंगा आहे का?
ए चला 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 चला.
चिकन सुपारी फोडून दे सई फोडून दे,
चिकन सुपारी फोडून दे सई फोडून दे,
लाल गुढी तोडून दे सई तोडून दे,
लाल गुढी तोडून दे सई तोडून दे,
चिकन सुपारी फोडून दे सई फोडून दे,
चिकन सुपारी फोडून दे सई फोडून दे,
लाल गुढी तोडून दे सई तोडून दे,
लाल गुढी तोडून दे सई तोडून दे.
किकीचं पान बाई किकी किकी, किकीचं पान बाई किकी, सुंदर मासा सुसू, किकीचं पान बाई किकी, सुंदर मासा सुसू, किकीचं पान बाई किकी, सुंदर मासा सुसू, किकीचं पान बाई.
आता काय ग?
आता काय दिंड्या.
मोडा का पोरीनं दिंड्या. चला बाई, झाली एकदाची मंगळागौर.
हो ना, किती मज्जा आली.
खरंच ना, आजचा दिवस संपूच नाही असं वाटतंय.
हो हो, असंच वाटतंय.
चला चला.
असो हिरकणी किंवा असो झाशीची राणी, संकटांवर मात करणारी अशी लेकराची माय. अहो, मा जिजाऊंशिवाय घडले असते का श्री छत्रपती शिवराय, श्री छत्रपती शिवराय. अशाच तुमच्या आणि आमच्यातल्या अनन्यसाधारण आईची एक छोटीशी झलक शिवदर्शन ग्रुप सादर करत आहे. आई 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 आई.
पोटासाठी जरी रोज हिंडते पाऊल, कान घेते.
क्षण क्षण पीडांची चाहूल, झोपेमध्ये सुद्धा, झोपेमध्ये सुद्धा मन जागे जागे राही. कानी येते हाक जेव्हा आई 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 आई. बाई शिवबाची तलवार, बाई हा दुर्गेचा अवतार. बाई ही तलवार, बाई हा दुर्गेचा अवतार. बाई ही मायेचा शृंगार, बाई ही रणरागिणी हुशार ग माझी माय, बाई ही जगताचा.
उद्या कामावर जावंसं वाटत नाही हो.
का ग, कंटाळा आलाय?
कंटाळा नाही, भीती वाटते.
भीती? कसली भीती?
बघा ना, काल शाळेमध्ये त्या चिमुरडीवर अत्याचार झाला. असं वाटतं हा जॉब सोडून द्यावा आणि मुलीला सांभाळावं.
खूप चांगले विचार आहेत ग तुझे. हेच तुझ्या मुलीलाही शिकव हा, म्हणजे तीही तुझ्यासारखी लाचार दुबळी बनेल. अगं स्त्री कधी दुबळी लाचार नव्हतीच. स्त्रियांना त्यांचे विचारच लाचार बनवतात. एक वेळ एक बाई कमजोर असेल पण तिच्यातली आई कधी कमजोर असूच शकत नाही. विसरलीस का मा जिजाऊंना, झाशीच्या राणीला, सावित्रीबाई फुलेंना आणि रमाबाईंना? त्यांनी पण जर असाच विचार केला असता तर त्यांची पिढी घडली असती. आता घाबरून घरात बसायची वेळ नाही, तर या नराधमांना ठार मारण्याची वेळ आहे. त्यामुळे तू तुझ्या मुलीला असं शिकव की कुठल्याही नराधमाची तिच्याकडे वाकडी नजर बघून पाहण्याची हिंमत होणार नाही. तुमच्या सगळ्यांचे पाणावलेले डोळेच सांगताय की प्रत्येकीला यावेळी तिच्या आईची आठवण झालीये आणि असं वाटतंय आत्ताच्या आत्ता जाऊन आपल्या आईला मिठी मारावी आणि ओरडून सांगावं, आई खूप आठवण येतीये. या सगळ्या अनन्यसाधारण आयांनी इतिहास घडवला, पण तरीही लोक उपहासाने बोलतात रामायण आणि महाभारत एका बाईमुळे बोल घडलं. धचाम करणारी सुद्धा एक बाईच होती. पण हे सगळे लोक सपशेल विसरतात की कुठल्याही सैन्याचं पाठबळ नसताना सोळा वर्षांच्या मुलाच्या मनात स्वराज्याचं अंकुर पेरणारी एक आई होती.
जिजाबाईंनी जर त्यांच्या स्वतःपुरता विचार केला असता तर त्या राहूच शकल्या असत्या की राणीसारख्या शिवनेरीच्या त्या निसर्गरम्य वातावरणात. सावित्रीबाई फुलेंनी जर लोकांची दगड माती अंगावर पेलली नसती तर आज आपण सगळ्या इथे असतो. रमाबाईंनी आई आणि वडील दोघांची जबाबदारी पार पाडली नसती तर डॉक्टर बाबासाहेबांनी आपल्या देशाला संविधान दिलं असतं. झाशीची राणी जर नवरा गेल्याचं दुःख करत रडत बसली असती, पण नाही, तिने आपल्या लेकराला पाठीशी बांधलं आणि इंग्रजांना सळो की पळो करून सोडलं. या सर्व अनन्यसाधारण आयांनी इतिहास घडवला. पण आजही आज लोक बोलतात बाई चूल आणि मूल सोडून घराबाहेर पडली, पण बाई चूल आणि मूल सोडून घराबाहेर नाही पडली तर ते सगळं घेऊनच घराबाहेर पडलीये. नसेल खरं वाटत तर त्या आईकडे बघा, जी रोज आपल्या तान्या लेकराला पाळणा घरात ठेवून ऑफिसला जाते, तरीही आणि या सगळ्या गोंधळात तिची कधी चवळीच्या शेंगेची भोपळा झाली तिचं तिलाच कळलं नाही, पण तरीही तिच्या जाडेपणावर बोललं जातं, जोक्स केले जातात. कधी तिचा विसरभोळा गोपाळ झाला तिचं तिलाच कळलं नाही. एका बाईच्या शरीरात हार्मोनच्या बदलांचा झिम्मा तिच्या तर किशोर वयापासनं तरुणपणापर्यंत, म्हातारपणापासनं तरुणपणापासनं म्हातारपणापर्यंत सतत पिंगा घालत असतो. पण तरीही हे आतलं वादळ ती आतल्या आत पेलून तिच्या आईच्या जबाबदाऱ्या पार पडत असते. आणि ह्याच आईला एक दिवस भेटते अश्विनी ताईंच्या रूपात एक ताई, आणि ती तिला साथ घालते, चल ग मंगळागौर खेळायला. आणि एक महिना का होईना ही आई बेभान होऊन नाचते. इथे असलेल्या सर्व अनन्यसाधारण आयांना शिवदर्शन महिला मंडळा ग्रुपकडून मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा.
स्पीचलेस म्हणजे आपले परीक्षक आहेत ते दोन्ही परीक्षकांचे डोळे पाणावले. तिथे असलेली सगळी आज जे काही बाहेर घडतंय ते तुम्ही तुमच्या या ऍक्टच्या माध्यमातून इथे मांडण्याचा प्रयत्न केलात. आणि मलाही असंच वाटतंय कायम, आम्ही बऱ्याच वेळेला आज आम्ही कलाकार म्हणून बाहेर फिरत असतो किंवा कलाकार म्हणून जेव्हा घरी जायला उशीर होतो तेव्हा घरी आई असते, ती दिवसभर रात्रभर त्या विचारात असते की माझी मुलगी आता सुखरूप आहे का. आणि जेव्हा अशा बातम्या येतात त्यावेळेला अजून मन कुठेतरी मग चिंताग्रस्त व्हायला लागतं की काय झालं असेल, कसं असेल. म्हणून महिलांनी घाबरून न जाता स्वतःची काळजी, स्वतःचं संरक्षण करायला शिकलं पाहिजे. माहीत नाही हा कायदा कधी बदलेल किंवा कधी ह्या सगळ्या नराधमांना शिक्षा होतील, पण म्हणून आपण असुरक्षित आहोत, आपल्याला काही जमणार नाही असं वाटून न घेता, घरात न राहता अशाच हिमतीने आपण पुढे यायचंय, लढायचंय आणि स्वतःचं संरक्षण स्वतः करायचंय. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या संघासाठी.
अतिशय उत्कृष्ट असं सादरीकरण आणि तुम्ही जे बोललात अगदी मनातलं, प्रत्येक स्त्रीच्या मनातलं, आज समोर बसलेल्या स्त्रीच्या मनात जे काही चाललंय ते तुम्ही आज इथे मंचावर मांडलं. त्यामुळे एकदा ताईंसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. खूप सुंदर सादरीकरण केलं आणि खूप सुंदर असा सामाजिक संदेशही दिलात. बॉडी शेमिंग वरून बऱ्याच महिलांना बोललं जातं, बारीक असली तरी प्रॉब्लेम असतो, जाड असली तरी प्रॉब्लेम असतो. बऱ्याच वेळेला बॉडी शेमिंग रंगावरून बोललं जातं. तू घरात मुलगी जॉबला गेली तरी तिला बोललं जातं, ती घरात बसली तरी तिला बोललं जातं. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही आज पुढे आणल्यात, मांडल्यात. खूप खूप धन्यवाद मी मानेन, कारण तुम्ही या सगळ्या विचारांना, या सगळ्या विषयांना वाचा फोडली मंगळागौरीच्या खेळातून. सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन आणि thank you so much once again.